तर जे विद्यार्थी नववी आणि बारावीपर्यंतचे जे शिक्षण घेत आहेत, तर नववी ते बारावीच्या दरम्यान जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची एक न्यूज असणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता अपार ओळख मिळणार आहे. तर अपार ओळख काय आहे? तर ज्याप्रमाणे आपलं आधार कार्ड आहे त्याप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना अपार कार्ड अंतर्गत तुम्हाला एक ID देण्यात येणार आहे आणि ती ID तुमच्याजवळ तुमची शैक्षणिक कुंडली ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे ती राहणार आहे. ज्याप्रमाणे आपल्या आधार कार्डमध्ये आपलं सर्व बायोमॅट्रिक असतं त्याप्रमाणे तुमचं सर्व शैक्षणिक दस्तावेज जे आहे हे या कार्डमध्ये असणार आहे. तर नेमका विषय काय असणार आहे हे बघा, महिनाभरात नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना ID देण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत अपार संदर्भात. तर यामध्ये महत्त्वाचा विषय असा असणार आहे, सर्वात आधी आपण बघू यामध्ये याचा उपयोग काय आहे. तर बघा, याप्रमाणे न्यूज जी आहे तर न्यूजमध्ये या ठिकाणी बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या NPE प्रभावी अंमलबजावणीसाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने वन नेशन वन स्टुडंट IDच्या धर्तीवर शालेय विद्यार्थ्यांसाठी अपार, अपार म्हणजे काय आहे तर ॲटोमेटेड पर्सनल अकॅडमिक रजिस्ट्री याप्रमाणे त्याचा लाँग फॉर्म असणार आहे. ID काढण्याचा निर्णय घेतला आहे. या IDमुळे विद्यार्थ्यांना एक विशेष क्रमांक या ठिकाणी मिळणार आहे, ज्याप्रमाणे आपल्याला आधार कार्डसारखा क्रमांक मिळतो त्याप्रमाणे. तर या माध्यमातून काय होणार आहे तर विद्यार्थ्यांची शैक्षणिक माहिती डिजिटल स्वरूपात साठवण्यात येणार असून ती हवी तेव्हा ऑनलाईन पाहता येणार आहे. एका महिन्यात नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना अपार ID उपलब्ध करण्याच्या सूचना राज्य प्रकल्प संचालनाकडून देण्यात आलेल्या आहेत. तर मार्गदर्शक सूचना यांनी जाहीर केलेल्या आहेत. तर अपार ID तयार करण्यासाठी राज्य प्रकल्प कार्यालयाकडून मार्गदर्शक सूचनाही जारी करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रासाठी समग्र शिक्षणाचे राज्य प्रकल्प संचालक हे नोडल अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. ओके, तर यामध्ये जिल्हास्तरावर सर्वीकडे हे सर्व अपार कार्डचं जे काम आहे हे चालू होणार आहे. तर याचा उपयोग नेमका काय असणार आहे तर या ठिकाणी सर्व यांचे उपयोग दिलेले आहेत. <clears throat> याचं महत्त्व काय असणार आहे तर या ठिकाणी बघा, तर राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना 12 अंकी अपार ID देण्यात येईल आणि तो युनिक असेल, आधार कार्डसारखा विषय असणार आहे. विद्यार्थ्यांचे संपूर्ण शालेय शिक्षण पूर्ण होईपर्यंत अपार ID कार्यान्वित राहणार आहे. म्हणजे पूर्ण तुमचं जेवढं शिक्षण असेल, nursery to KG to PG असा विषय असणार आहे. तर यामध्ये सर्व तुमचं शिक्षण जे आहे ते कार्यान्वित या IDमध्ये सेव्ह असणार आहे. तुम्ही कधी पण ते ओपन करू शकता, कुठल्याही क्षणी कुठल्याही ठिकाणी. त्यानंतर काय आहे तर UDISE plus प्रणालीत ज्या विद्यार्थ्यांचे आधार वैध झाले आहेत त्यांचेच अपार ID तयार होतील. तर ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांचेच अपार ID या ठिकाणी कार्यान्वित होणार आहेत, ओपन होणार आहेत. तुमच्याकडे आधार कार्ड जर नसेल तर तुमचं हे अपार कार्ड शक्यतोवर ओपन होणार नाही आहे, असा विषय आहे. तर अपारमुळे विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सुविधा, प्रगती अहवाल, शाळाबाह्य मुलांचा शोध, गळतीचे प्रमाण घटण्यास मदत करणे आदी बाबी नियंत्रित करणार आहे. तर अपार ID तयार झाल्यानंतर तो डिजी लॉकरमध्ये जोडण्यात येईल. त्यामुळे विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रात साधलेले लक्ष, 10वी आणि 12वी परीक्षेचे निकाल, उपक्रम आणि स्पर्धा परीक्षामधील यश हे सारे त्यांना ऑनलाईन या ठिकाणी पाहता येणार आहे. तर हे सर्व याचे फायदे आहेत. अपार मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक रेकॉर्ड एका शाळेतून दुसऱ्या शाळेत किंवा जिल्हा आणि राज्यामध्ये ऑनलाईन पाठवणे सुलभ होईल. समजा एखादा विद्यार्थी पाचवीमध्ये आहे आणि त्याच्या वडिलांची, पालकाची बदली झाली कुठल्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, तर ते ऑनलाईन सर्व रेकॉर्ड हे पाठवू शकतात अपार IDच्या माध्यमातून की हा विद्यार्थी या स्कूलमध्ये होता, परंतु आता या नवीन स्कूलमध्ये याला ॲडमिशन देण्यात यावं. कुठलाही तुम्हाला TCची वगैरे त्यावेळेस शक्यतोवर गरज पडणार नाही, कारण की हे ऑनलाईन प्रकारे ट्रान्सफर होऊ शकतं. असा प्रकार हा असू शकतो. सध्याच्या परिस्थितीमध्ये काय विषय आहे, तर अपार जे ID आहे, ही ID देण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांना अपारची ओळख असा हे मजकूर आहे, असं हे हेडिंग आहे. तर साधा विषय सोपा विषय आहे की ज्याप्रमाणे आपल्याकडे आधार कार्ड आहे त्याप्रमाणे 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांकडे आता हे अपार कार्डसुद्धा या ठिकाणी असणार आहे. तेव्हा जे विद्यार्थी 9वी ते 12वीचे आहेत त्यांच्या वडिलांनी या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. तर यामध्ये काही अपडेट नवीन येते का किंवा काही यामध्ये डॉक्युमेंट्स मागतात का, तर हे सर्व न्यूज तुम्ही या न्यूजवर लक्ष ठेवायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या पाल्याचा जो काही अपार ID आहे हा लवकरात लवकर कार्यान्वित होईल. ओके.